Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. वारूळवाडी येथील गुरुवर्य राप सबनीस महाविद्या मंदिराच्या समोरून एक महिला पायी जात असताना तिला एका चारचाकी गाडीनं मागून जोरात धडक देऊन महिलेच्या पायाला दुखापत झाली आहे. कडेला धक्का लागल्यामुळे महिला बचावली आहे. ही घटना घडण्याच्या अगोदर त्या गाडीने एका व्यक्तीला अगोदरच कट देऊन पुढे आली असता त्या गाडीने एका महिलेला उडवून अपघात घडला. या ठिकाणी शाळा, महाविद्यालय, नागरिकांची वर्दळ असते. तसेच रोड रोमिओ कर्कश आवाजात भरधाव वेगानं गाड्या चालवत असतात. त्यामुळे या ठिकाणी गतिरोधक बसवावेत अशी स्थानिक ग्रामस्थांकडून, शालेय विद्यार्थ्यांकडून मागणी होतीये. या घटनेची दखल घेत आजपासून सिनियर कॉलेज रोडवर रोड रोमियोवर आणि भरधाव वेगानं जाणाऱ्या गाड्यांवर प्रशासनानं कारवाई चालू केली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटील, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.